नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एकनाथ खडसे यांनी भाजपमध्ये घरवापसी करण्याचा निश्चय केलेला आहे आणि तसा त्यांनी तो बोलूनही दाखवलेला आहे. ह्या पार्श्वभूमीवर त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू झाली आहे की एकनाथ खडसे यांनी राणा भीमदेवी थाटात गर्जना करत भाजप सोडला सोडला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. तर त्यानंतर भाजपमधून ते राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर खूप काही आरोप प्रत्यारोप झाले होते. त्यामुळे त्यामुळेच आत्ता त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू आहे. परंतु असं काही नसतं की राजकारण हा सगळा अनिश्चिततेचा खेळ आहे. म्हणजे अनिश्चितता, बेभरवशीपणा म्हणजेच राजकारण. उद्या काय होईल हे इथं सांगता येत नाही. मुळामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वसंतदादांचं सरकार पाडून त्यातून बाहेर पडून शरदचंद्र पवार साहेब यांनी स्वतःचा समाजवादी काँग्रेस, म्हणजे तेव्हा पुलोद आघाडी काढली आणि त्यानंतर समाजवादी काँग्रेस हा पक्ष काढला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिराजींची हत्या झाली आणि पंच्याऐंशीला परत राजीव गांधी पंतप्रधान झाले आणि त्याच काळात शरद पवार साहेबांनी एका भाषणामध्ये असं म्हणाले होते की मी कधीही काँग्रेसमध्ये जाणार नाही, एक वेळ काँग्रेसमध्ये गेलो तर डांबरपासून हिमालयात जाईन, पण काँग्रेसमध्ये जाणार नाही. आणि त्यानंतर असं वाक्य शरद पवार साहेब म्हणाल्यानंतर बरोबर पुढल्या सहा महिन्यामध्ये शरद पवार साहेब काँग्रेसमध्ये गेले. राजीव गांधींच्या हस्ते त्यांचा पुनर्प्रवेशाचा कार्यक्रम झाला. म्हणजेच राजकारणात असं काही नसतं, सगळं अनिश्चित असतं राजकारण. आणि असं म्हणतात म्हणजे राजकारणात आणि प्रेमात सारं काही क्षम्य असतं, कधी काहीही होऊ शकतं. त्यामुळे अशक्य ते शक्य म्हणजेच राजकारण आहे. त्यामध्ये कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो, कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो.
निष्ठा वगैरे सगळं काही असतं ते तात्कालिक असतं. भले भले निष्ठावान असं म्हटलं जातं आणि तेच काही समजण्याच्या आतमध्ये ते दुसऱ्या पक्षात गेलेले असतात. मग त्यांची निष्ठा जाते कुठे? पक्षनिष्ठा, नेत्यावरची निष्ठा, तत्वावरची निष्ठा, विचारांवरची निष्ठा ही जाते कुठे? की काही नसतेच मुळी, सगळं सोयीचं राजकारण. आता मुळामध्ये असा प्रश्न येतो की दोन हजार चौदा साली देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भाजप सरकार भाजपची सत्ता आली आणि भाजपने सरकार स्थापन केलं. एकशे एकवीस जागा त्यावेळेला विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळाल्या होत्या. त्यामध्ये एकनाथ खडसे हे महसूल मंत्रीपदी त्यांनी शपथ घेतली आणि महसूल मंत्री मंत्र्यासोबतच त्यांच्याकडे अन्य अन्य काही खाती दिली गेली होती. एक वर्षभराचा काळ गेला असेल, त्यानंतर एका पुण्यातल्या भोसरी येथील एम I D सीच्या जागेसंदर्भात एक प्रकरण निघालं आणि त्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यांना राजीनामा द्यायला दिल्ली नेतृत्वाने वगैरे भाग पडलं आणि त्यांचा राजीनामा घेतला गेला. ते त्याच्यावर नाराज झाले. त्या त्यांचं असं हे साधारणपणे गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस आणि काही अन्य काही त्या जळगाव परिसरातील भाजपचे नेते मंडळी म्हणजे आमदार, तर ह्या सर्वांवर ह्या सर्वांवर स्वतः एकनाथजी खडसे नाराज होते आणि त्यांचा आरोप प्रत्यारोप हे सगळे सुरू होते. मुख्यत्वे करून त्यांचा आरोप हा देवेंद्रजी फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्याकडेच सगळा रोख त्यांचा होता. त्यामुळे सगळ्या त्याला त्यांनी कंटाळून, कारण दोन हजार एकोणीस साली त्यांना तिकीट दिलं गेलं नाही, त्यांच्या मुलीला तिकीट दिलं गेलं आणि ती पण निवडणुकीत मुलगी त्यांची पराभूत झाली. ह्या सगळ्याला कंटाळून त्यांनी अखेर पक्षांतर केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले. पुन्हा तिथं त्यांना विधान परिषदेचं आमदार करण्यात आलं. आता चार वर्षानंतर पुन्हा भाजपला त्यांची आठवण झाली की त्यांना भाजपची आठवण झाली की दिल्ली नेतृत्वाला भाजपची आठवण झालेली आहे. नक्की झालंय काय? गरज एकनाथ खडसेंना परत भाजपमध्ये घेण्याची गरज का भासली? की देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी दिल्लीश्वरांच्या लक्षात एकनाथ खडसेंची गरज आणून दिली का लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर? तर ह्याचं उत्तर आहे असं नाही. एकनाथजी खडसे यांच्या पुनरागमनामध्ये भाजप पुनः भाजपच्या पुनर्प्रवेशामध्ये, म्हणजे अजून तो प्रवेश व्हायचा आहे पण होणार हे असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, एकनाथजी खडसेंनी सांगितलेलं आहे. तर त्या प्रवेशाच्या ज्या बातम्या येत आहेत त्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर तो प्रवेश हा एकनाथजी खडसेंचा प्रवेश होणार आहे तो देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्यामुळे नाही, तर तो विनोद तावडे आणि दिल्लीतील अन्य नेते मंडळी यांच्यामुळेच होणार आहे. ह्याशी ह्या त्यांच्या पुनर्प्रवेशाशी देवेंद्रजी फडणवीस आणि गिरीश महाजन यांचा काहीही संबंध नाही. ह्यांना खरं सांगायचं तर ह्यांनाही बातमीही माहीत नव्हती. ह्याचं कारण काल परवापर्यंत गिरीश महाजन म्हणजे जेव्हा एकनाथजी खडसेंनी येऊन जळगावला सांगितलं की माझा आता भाजप प्रवेश होणार आहे, आगामी एक पंधरा दिवसामध्ये माझा भाजप प्रवेश होईल आणि माझे दिल्लीतल्या वरच्या श्रेष्ठींशी वरिष्ठांशी माझे कायम चांगले संबंध राहिले आहेत, तर त्या वाक्यावरून गिरीश महाजननी त्यांच्यावर टीका केली. त्याने असं म्हटलं की चांगले संबंध जर होते तर ही वेळ तुमच्यावर का आली? आजी अशी आणखी त्यांनी बरीच टीका केलेली आहे. ह्याचा अर्थ एकच आहे की ह्यांना हे न पटलेलं आहे आणि ह्यांना ही गोष्ट माहीतही नव्हती आणि त्यांना हे एकनाथ खडसे परत येत आहेत ही गोष्ट त्यांच्या मनाला रुचलेलीही नाही. परंतु आता मग ह्याचा अर्थ आपण काय काढायचा? तर ह्याचा अर्थ असा आहे की भाजपमध्ये एक वरिष्ठ पातळीवर समिती असते आणि आहे ती समिती हे सगळे निर्णय घेत असते. त्या समितीचा ह्या देवेंद्र फडणवीस वगैरे यांच्याशी काही संबंध नाही. कारण दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांना केवळ त्यावेळच्या मुख त्यावेळी मुख्यमंत्रीपदी त्यांना मोदी शहानी बसवलं, कारण त्यांना एक त्या काळात स सर्व व्यवहार सांभाळणारा एक प्रामाणिक माणूस हवा होता, प्रामाणिक नेतृत्व हवं होतं आणि ते त्या काळात त्यांना देवेंद्र फडणवीसांमध्ये दिसलं, त्यामुळे त्यांनी त्यांना त्या मुख्यमंत्रीपदी बसवलं. आणि पाच वर्ष जे काही ते मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस चौदा ते एकोणीस, ते केवळ मोदी शहा यांच्यामुळेच ते होते. परंतु म्हणून त्यानंतर देवेंद्रजींची ताकद ही महाराष्ट्रात नक्की वाढली आणि देवेंद्रजींचे सहकारी म्हणजे जवळचे म्हणजे गिरीश महाजन. परंतु म्हणून देवेंद्रजींचं मात्र वर सगळं ऐकलं जातं असं मात्र बिलकुल नाही. प्रत्येक गोष्ट त्यांच्या कानावर घातली जाते असं बिलकुल नाही. ते म्हणतील तसं होईल असंही नाही. तर पंकजा मुंडे किंवा विनोद तावडे यांचं पुनर्वसन झालंच नसतं. तेव्हा एक व्यक्ती सांगेल आणि पक्ष चालेल असं कधीही होत नाही आणि होऊन चालणारही नाही. आता मुद्दा असा येतो की एकनाथ खडसे यांची गरज आजच भाजपला आठवण का झाली, गेल्या चार वर्षात का नाही झाली?
तर आत्ता लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि ह्या निवडणुकांना एकनाथ खडसेंची सामाजिक पातळीवरती, सामाजिक स्तरावर जी एकनाथ खडसेंचं वजन आहे ते याला कारणीभूत ठरलेलं आहे की एकनाथ खडसेंच्या जी लेवा पाटील समाज आहे त्या समाजाची मतं ही केवळ जळगाव आणि खानदेश ह्या खानदेशामध्ये जे पाच सहा लोकसभेच्या जागा येतात त्या जागांपुरता नाही आहे, तर विदर्भामध्ये तो समाज आहे, त्यानंतर मराठवाड्यामध्ये समाज आहे. म्हणजे एकूण जवळजवळ पंधरा सोळा मतदारसंघांमध्ये हा समाज आहे, बहुसंख्येने समाज आहे, निर्णायक ठरणारी मतं असणारा समाज आहे आणि ओबीसी फॅक्टर, यामुळे ओबीसी समाज नाराज नाराज होणार नाही. एकनाथ खडसेंना घेतल्यामुळे लेवा पाटील समाज आणि अन्य ओबीसी समाज ह्याच्याकडे एक वेगळा संदेश जाईल. आणि मराठा आंदोलनामुळे आंदोलनामुळे मराठा समाजाचा थोडा रोष हा भाजपवर आहे. मग अशा स्थिती यांना घेतल्यामुळे आपल्या पंधरा सोळा जागांचा, भाजपच्या पंधरा सोळा जागांचा फायदा होईल असं यांना म्हणजे मोदी, शहा आणखीन अन्य नड्डा ह्यांना वाटतं आहे. त्यामुळे त्यांनी एकनाथ खडसेंना म्हणजे ही स्थिती विनोद तावडेंनी, विनोद तावडे आणि अन्य जे लोक आहेत त्यांनी ही स्थिती नक्की वरिष्ठ पातळीवर मोदी शहांच्या वगैरे लक्षात आणून दिलेली आहे आणि त्यांनी ह्या सगळ्याला दुजोरा दिलेला आहे, सहमती दर्शवलेली आहे. कारण लोकसभेची निवडणूक म्हटलं एक एक जागा ही महत्त्वाची असते, त्यामुळे ह्यासाठी म्हणून त्यांनी एकनाथ खडसेंना पक्षामध्ये आता पुनर्प्रवेश देण्याचा विचार केलेला आहे. आता परंतु असं जरी असलं तरीही पुन्हा राज्य राज्यात काय होईल तर गिरीश महाजन, देवेंद्रजी ह्यांच्यामध्ये परत एकनाथ खडसेंचं भविष्यात काय होईल, लोकसभा निवडणूक तर होऊन जाईल भविष्यात, म्हणून त्यांना भविष्यात काय होऊ नये म्हणून राज्यपालपद दिलं जाईल एकनाथ खडसेंना राज्य, कारण ज्याच्यावर पक्ष नाराज असतो किंवा काही देऊ शकत नाही, त्याला मंत्रिमंडळ मन मंत्री खाते देऊ शकत नाही, मंत्रिपद देऊ शकत नाही, अशा माणसाला काय केलं जातं, राज्यपाल पदी बसवलं जातं. दुर्दैवाने अर्थात हे सगळं. तर ह्यांना राज्यपालपद दिलं जाईल. त्यानंतर त्यांच्या सुनेला खासदारपद मिळणार आहे आणि त्यांची मुलगी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असली तरी काही कालांतराने ती तिला आमदार भाजप भाजप प्रवेश होणार आणि तिला आमदार करणार भाजप. त्यामुळे एकनाथजी खडसे भविष्यात राज्यपाल होणार, त्यांची सून स्नुषा त्यांची खासदार होणार, त्यांची मुलगी कन्या भविष्यात भाजपचे आमदार होणार. आणि सामान्य माणूस काय करणार? सामान्य माणूस फक्त सतरंजा उचलणार, कार्यकर्ता तो फक्त खुर्च्या उचलणार, आणखी यांच्या नावाने घोषणा देणार. कारण सामान्य माणसांच्या, सामान्य कार्यकर्त्याच्या वाट्याला हेच येतं. धन्यवाद. ह्याच्यावर आपलं मत काय आहे आपण जरूर अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.